टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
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 सचिन भाऊ बोलता का?
हो.
जय महाराज टायगर भाऊ.
जय
अच्छा भैया, महाराष्ट्र उदगीर बोलतो.
बर.
तर आमची मम्मी काय की आम्ही दोघं भाऊ, आमच्या दोघं भावांना सोडून डबल लग्न करून घेतल्या भैया आम्हाला सोडून. आम्ही कसं करावं? ते पोलीस केस करा गेलं तर केस बी घेणार गेल्या काटावर पाहिजे म्हणून.
कुठून बोलतोय तुम्ही?
मी लातूर जिल्ह्यातून गेलो.
नाव काय?
स्वरूप शहापुरे.
हा?
स्वरूप शहापुरे.
हॅलो.
हॅलो.
हा, नाव काय म्हणलो?
स्वरूप शहापुरे भैया.
स्वरूप
शहापुरे.
शहापुरे. आणि तुमच्या भावाचं नाव?
भाऊचं
हा.
ओमकार.
ओमकार शहापुरे.
हां.
आणि तुमचं?
स्वरूप शहापुरे.
सौरभ शहापुरे. मुलगी आहे का मुलगा आहे तू?
मुलगा सर.
मुलगा आहे का? आवाज काय येतो मला तुझं? बरं बरं, ठीक आहे. काय
कोणी पण नाही तरी पण.
रडू नको, रडू नको, रडू नको. शाळेला आहे का नाही?
शाळा नाही, काय बी नाही, काय बी शिकवाय नाही. दहावी चालू होती तर सोडून दिली आम्हाला.
दहावीला होतं, शाळा सोडून दिली का?
दहावी चालू होती, पप्पा वारले तर आम्हाला सोडून देऊन दुसरं लग्न केले.
रडू नको, रडू नको, रडू नको, वा रडू. हॅलो.
हा भैया.
रडू नको, रडू नको. रडून काय होणार आहे? रडायचं कशाला रडायचं?
कसं जगा भैया मग आम्ही आता?
काय झाले आता?
मम्मी ठेवून गेला कुठं आहे की लग्न करून घेऊन गेला दुसऱ्यासोबत.
आई दुसऱ्यासोबत पळून गेली का?
हा.
बरं बरं.
आणि कोणी चुलते मामा बी कोणी बी बोलणार गेलं, यायचं ना घरला म्हणून मारून हाकायला दोन तीनदा गेलतो का.
ते चुलत मामा पण बोलणं झाले का?
हा.
का बरं बोलणं झाले तर?
काय म्हणलो भैया?
का बरं बोलणं झाले तिने?
भैया.
बोला बोला.
हॅलो.
हा, ऐकतोय ऐकतोय, बोला.
पोलीस ठाण्यात केस करायला गेलं तर आता चुलता पाहिजे म्हणाल्या, त्यांच्याकडे गेलं तर ते मारून हाकायला तर पोलीस बी केस घेतलेला 18 वर्ष पाहिजे म्हणाल्या तर.
बर.
कसं करा भैया आम्ही जिंदगी आमची कामाला बी घेणार गेलात कुठं 18 वर्ष पाहिजे म्हणाला तर.
आईचा नंबर आहे का, मोबाईल नंबर?
आईचा?
हा.
हाय हाय.
आहे. नंबर चालू आहे का बंद आहे?
चालू आहे. आमचं फोन नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं, दुसऱ्या तू तर लावलं की कुणाला बी देवलाला बोलाय.
तुझा भाऊ कुठे आहे आता?
भाऊ हैदराबादला गेले.
कशाला?
दोस्तांसोबत जातो, काम लागलं तर करतो म्हणून गेले त्यांना.
भाऊ मोठा आहे का तू मोठा आहे?
भाऊ मोठा आहे.
किती वर्षाचा भाऊ आहे?
भाऊला 17 आहे, मला 16.
बरं, तिकडे काय काम करत होता हैदराबादला?
काय की ते कालच गेले दोस्तांसोबत काम लाग कॅटरिंगचं काय की म्हणाल ते लग्नात.
कॅटरिंगच्या कामाला का?
हा, जेवण वाढायचं लग्नात.
बर बर. मामा मामा वगैरे सांभाळत नाही का?
नाही नाही, मारला घरला गेलं तर सगळे मारून पाठवला वापस.
कशाबद्दल?
हा.
कशाबद्दल?
ते मम्मीलाच सगळे सपोर्ट करायला, आम्हाला कोणी सपोर्ट करणार नाही.
कशाबद्दल मारायला म्हणून तुला?
घरला का बरं आला म्हणून मारायला.
आता काय मदत करू मी?
आम्हाला कुठे तर काम लाव की बया, आम्ही काम तर करून राहतो.
लातूरमध्ये काम लावू का?
कुठं भया?
लातूरमध्ये काम लावू का लातूरमध्ये?
हा, जमते भया.
लातूरमध्ये कुठे असता?
लातूर जिल्ह्यात उदगीर तालुका आहे बघा, तिथं राहतो.
हं?
उदगीर, उदगीर तालुका लातूर जिल्ह्यात आहे.
हो, माहिती आहे उदगीर तालुका. उदगीर तालुक्यामध्ये कुठे असता?
उदगीरमध्येच राहतो.
बर बर. आता आई कुठे आहे माहिती आहे तुला का?
नाही माहीत.
नाही माहिती?
नाही.
बर बर बर. माझा नंबर कुठे भेटला?
फेसबुक आलतो भया, ते भेटलो.
फेसबुकवर घेतला का?
हा.
बर, ठीक आहे. आता मला एक सांग, मदत काय करू का? आईला फोन लावू तुझ्या का तुला कुठं काम बघून देऊ दे?
काम लावून द्या भैया. आईला बोललं तर माझे लेकरं मेल तर बी मला गरज नाही, गरज नाही मला लेकरांची म्हणाले.
हा.
हा.
आईचं वय किती आहे?
आईचं वय 38 का 37 काय तर आहे.
38 का 37?
हा.
बर, तुमची काळजी नाही त्यांना?
नाही, दोघा भावांची बी नाही भैया.
वडील कधी वारले?
वडील वारून एक वर्ष झालं, आम्हाला एक वर्ष झालं बाहेरच टाकली. आम्ही काम लागते हॉटेलात घेऊन आल्यात, कधी घेऊन गेले.
आता एक महिना झाला तिने लग्न करून घेऊन तिकडे मला लेकराची वेळ नाही, मरणात करा नसता म्हणाले.
बर बर बर. हा, तो काय करतो मी, आपले लातूरचे सुनील भाऊ माहित आपले सुनील भाऊ पाटील म्हणून.
लातूरचे?
हा, टायगर ग्रुपचे प्रमुख आहे, तिथले काम करतात सुनील भाऊ.
हां.
लातूर जिल्ह्याचे काम करतात, खूप भारी चांगलं चांगलं काम करतात. त्यांचा नंबर देऊ तुम्हाला का त्यांना कॉन्फरन्स घेऊ मी?
घ्या बरं भैया कॉन्फरन्स नंबर सांगता.
तुम्हाला जॉबला लावायला लावतो तिथे मी. हा, कुठे काय तर काम बघून.
हां हां, जमतं भैया.
काय तसं काय फालतू वगैरे काय दारू वगैरे पित नाही ना?
नंबर सांग. नाही नाही भैया, आता काहीच नाही माझं, काहीच नाही, नाही सुपारी बी जमणार मला.
पुडी वगैरे खात ना?
काहीच नाही भैया, मी छोटा आहो, एकदम लहान मुलगा आहो भैया मी.
लहान मुलगा आहे का?
हा, 16-8 वर्षाचा भैया मी.
मोबाईलला बर बर, घाबरू नको, घाबरू नको, कामाला लावतो काय तर बोलतो मित्राला, थांबा. सुनील भाऊला बोलतो मी.
बरोबर. नंबर सांगता भैया त्यांचा?
हा,
नंबर सांगता?
एक मिनिट, एक मिनिट, मी त्यांना कॉन्फरन्स घेतो, थांबा. एकच मिनिट हा. त्यांना कॉन्फरन्स घेतो मी.
हा, बरोबर.
आपण कॉल केलेला आहे सध्या कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता.
त्यांचा फोन बिझी लागतोय.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है.
बरं बरं.
कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात प्रयास करें. The person you have called is speaking to someone else.
त्यांचा कॉल बिझी लागतोय.
बरं भैया, ठीक आहे, पुन्हा बोलता.
किती किती वर्षाला आई निघून गेली?
काय म्हणलं? हॅलो हॅलो.
हॅलो भाऊ.
हॅलो.
हा भाऊ.
हा, इथं आपला लातूरचे आपले टायगर ग्रुपचे प्रमुख आहेत सुनील भाऊ कॉन्फरन्स वरती. हॅलो सुनील भाऊ, एक 17-18 वर्षाचा मुलगा आहे उदगीर मधील, उद्या उद्या परवा दिवशी लातूरला गेला, त्याला काहीतरी काम लावा भाऊ, त्याचे आई वडील नाही म्हणे कोणी. तुमचा नंबर त्यांना देतो मी आणि तुमचा नंबर त्यांना देऊन पाठवतो. हॅलो.
हा भाऊ.
भाऊना फोन लावा, मग भाऊ कामाला लावू तिथे.
बरं बरं भाऊ, चालतं.
हो, ओके.
Thank you भाऊ. नंबर टाकता भाऊ त्यांचा व्हॉट्सअपला.
एक मिनिट, नंबर घ्या भाऊचा.
हा, सांगा भाऊ नंबर.
एक
हॅलो भाऊ.
90 12
90 12
25
25
00 00 00.
काय काय भाऊ?
91, सॉरी, 90 21 25.
मॅसेज करा भाऊ, आवाज बरोबर ना गेले.
ठीक आहे, मी मेसेज करतो तुम्हाला, मेसेज करतो. हा.
बरं बरं भाऊ, धन्यवाद भाऊ.
हो.
हा.
ये म्हणलं त्याने उद्या परवा दिवशी.
हो हो, साधा मेसेज केला, त्या नंबरवरती फोन केला, बोललो का?
हां, बोललो. ते राहायचं सोय राहत्या भाऊ तिथं?
काय?
राहण्यासाठी पण राहते का तिथं?
लातूरमध्येच राहतील त्यांनी. तुम्ही त्यांना फोन करा, तुम्हाला काम लावून देतील ते. ठीक आहे.
बरं भाऊ, थोडे पैशाला मदत करता जेवाय.
हा.
भूक लागले भाऊ, हॉटेलात जेवण स्कॅनर पाठवतो, पैसे पाठवताव.
हा.
भूक लागले भाऊ, हॉटेलात जाऊन जेवण करून स्कॅनर पाठवू.
एक टाइम 500 रुपये लागते जेवायला का?
नाही भाऊ.
मग?
100 रुपये बसवतात भाऊ. नाही तर ह्या नंबरला टाकता भाऊ, माझं चालू आहे.
कुठला ह्या फोन, तुझा हा फोन पे नंबर आहे का?
हां, चालू आहे भाऊ.
फोन पे नंबर पण हाच आहे का तुझा का?
हां हां, ते.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, टाकतो टाकतो. हां.
हां.
ठीक.